जो कोणी जास्त मोबाईल यूज करतो त्याला हा राक्षस उलटा लटकवतो.
जी आई मोबाईलवरती सिरियल आणि बिग बॉस बघत बसते, तिला पण हा राक्षस उलटा लटकवू शकतो. बोला ह्ह्हम्म्म्म्म... जो मामा दिवसभर मोबाईलवरती पबजी खेळत बसतो, त्याला पण तो राक्षस उलटा लटकवू शकतो. बोला.
भाऊजी, आता तुमची पाळी.
बाबाला जर राक्षसाने हात लावला तर राक्षसाच्या टंगड्या पकडून वर बांधेल आणि खालून मिरचीची झुली देईल.
बोला.